मराठा आरक्षणाला सुप्रीम कोर्टात स्थगिती मिळाल्यापासून ते आज तागायत या मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल या बाबतीत अनेक नेत्यांनी अनेक विधाने केली. त्यापैकी काही नेत्यांनी अध्यादेश काढून आरक्षण देता येते, काही नेत्यांनी आणि संघटनांनी OBCमध्ये आरक्षण घ्यावं अशाही भूमिका मांडलेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पार्श्वभूमीवर OBC समाज फार डिस्टर्ब झालेला आहे आणि अतिशय भयभीत झालेला आहे आणि एक उद्रेक जो आहे उद्रेक करण्याच्या मनस्थितीवर आलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवरती जे आहे आम्ही 21 जुलैला मुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांना भेटलो. त्यावेळी आमच्या सगळ्या मागण्या त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्यानंतर एकही घोषणा या बाबतीत आमच्या बाबतीत झाली नाही. त्यानंतर आम्ही 9 ऑक्टोबरला सुद्धा आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटलो, त्याच मागण्या पुन्हा आम्ही त्यांच्यासोबत आम्ही मांडल्या. पण आज तागायत एकही घोषणा जी आहे OBCच्या हिताची एकही घोषणा या सरकारने केलेली नाही. या उलट मात्र मराठा समाजाबाबतीत मात्र मोठमोठ्या घोषणा 1350 कोटी रुपयाच्या घोषणा झाल्या, निधीची सोय करून दिली. परवा तर सारथी नावाची संघटना जी आहे ती तिची यापूर्वी घोटाळे झाले म्हणून स्वायत्तता काढून घेतली होती, आज पुन्हा तिला पुन्हा स्वायत्तता बहाल केलेली आहे. म्हणजे मागणी मंत्रालयात पोहोचायच्या आधीच मागणी मान्य पण होते. मग ही जी ट्रीटमेंट जी आहे ती मराठा समाजाच्या मागण्यांसाठी जी होत आहे ती OBC समाजासाठी का होत नाहीये हा आमचा प्रश्न maharashtra सरकारकडे आहे. ही maharashtra सरकारची दोन्ही लेकरं आहेत, एक मोठा भाऊ एक छोटा भाऊ आहे. मोठ्याला तुम्ही 5 पकवानाचं ताट तुम्ही देताय आणि OBC आणि भटके म्हणजे धनगर साहेबांसाठी मध्ये शिळी भाकरीसुद्धा तुम्ही द्यायला तयार नाहीये. याचा मनस्ताप OBC आणि भटक्या मुक्त या महाराष्ट्रात होतोय. आणि म्हणून आम्हाला आतापर्यंत फक्त मंत्रिमंडळाची उपसमितीशिवाय दुसरं काहीच मिळालं नाहीये. आज त्या मंत्रिमंडळ उपसमिती बैठक आहे, या बैठकीमध्ये आमची अपेक्षा आहे की आज आमच्या सगळ्या मागण्या ते मंजूर करतील आणि तो प्रस्ताव मंत्रिमंडळ बैठकीत जाऊन उद्या ह्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आमच्या सगळ्या मागण्या आणि घोषणा उद्या होतील अशी आमची अपेक्षा आहे सरकारकडून आहे. पण ते जर का नाही झालं तर मग मात्र OBC जो आहे तो या महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय जाणार नाही. आमचं आंदोलन हे सुरू आहे. आमचा पहिला टप्पा आंदोलनाचा आम्ही सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केली. आता दुसरा टप्पा आमचा आंदोलन जो आहे OBC आरक्षण बचाव आंदोलन या नावानं आमचं आंदोलन महाराष्ट्रात सुरू आहे. आता दुसरा टप्पा जो आहे तो आम्ही 3 नोव्हेंबरला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसीलदार कार्यालयासमोर वेगवेगळ्या पद्धतीचं आंदोलन जे आहे, म्हणजे कोणी ढोल वाजवेल, कोणी थाळी वाजवेल, कोणी बोंब मारेल. बोंब मारो आंदोलन सुद्धा आमचे हे OBC केल्याशिवाय राहणार नाहीत. अशा प्रकारचा मनस्ताप जो आहे तो या OBCच्या सगळ्या समाज घटकांना देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
त्याचप्रमाणे या OBC सगळे जे नेते मंडळी जे आहेत आता त्यांच्यामध्ये फूट पाडायचा सुद्धा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून आम्ही येत्या 10 नोव्हेंबरला या मुंबईमध्ये जवळपास 250 नेत्यांची गोलमेज परिषद जी आहे ती आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या गोलमेज परिषदेमध्ये या OBCचा पुढचा जो प्रवास जो आहे त्याचं नक्की धोरण काय असेल OBCच्या प्रवासाचा, या आंदोलनाचा, त्याची नक्की रूपरेषा जी आहे ती गोलमेज परिषदेमध्ये आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे पुढचा टप्पा म्हणजे जे आहे ते 7 डिसेंबरला या महाराष्ट्राचं विधानसभा जी आहे ती नागपूरमध्ये भरत आहे आणि या विधानसभेवरती सुद्धा या विधानसभेला घेराव घालण्याचा कार्यक्रम सुद्धा जो आहे तो या महाराष्ट्राचा तमाम OBC बांधव जो आहे तो केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे हे 3 आंदोलनं जी आहेत ती 3 आंदोलनं आमच्या 16 तारखेच्या बैठकीमध्ये ही नक्की झालेली आहेत. आणि ह्या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या आम्ही सरकारकडे मांडलेल्या आहेत. सरकार आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला हे सरकार आमच्या मागण्या मान्य करतील. जर नाही केल्या, जर उद्याच्या ह्याच्यात मागण्या नाही केल्या तर मात्र या रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो संघर्ष मात्र अटळ आहे. OBCला रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आमचं एवढंच मागणं आहे की जे तुम्ही मराठा समाजाला देताय तेच तुम्ही लोकसंख्येच्या प्रमाणात OBCला सुद्धा द्या, भटक्या विमुक्तांना द्या, धनगरांना द्या. 12 बलुते समाज आज उपासमारी चालू आहे, त्यांच्यासाठी वेगळं महामंडळ आम्ही एक वर्षापासून मागणी करत आहे. एक वेगळं महामंडळ गाडगे महाराजांच्या नावानं तुम्ही करा, त्यांची आर्थिक 100 कोटी रुपये ताबडतोब त्यांना मदत करा, अशा प्रकारे मागणी सुद्धा केली, ती सुद्धा मागणी आजपर्यंत मान्य झालेली नाही. अशा प्रकारे हा जो OBC समाज आहे या OBC समाजाला वाऱ्यावर सोडायचं काम जे आहे ते maharashtra सरकारच्या वतीनं चालू आहे, अशी आमची धारणा झालेली आहे. तुम्ही प्रयत्न केला तर नक्कीच गरीब मराठा समाजाच्या मुलांना न्याय दिल्यासारखं होईल.
अण्णा, मुळात मराठा समाजाच्या आंदोलनाचा जर इतिहास बघितला तर त्यांनी आर्थिक निकषावर आरक्षण देण्यात यावं हीच सुरुवातीपासूनची त्यांची मागणी होती 1980 पासूनची.
भुजबळ साहेबांसारखे,
अण्णासाहेब पाटील जे त्यांचे नेते होऊन गेले आहेत, परंतु कालांतराने ज्या पद्धतीने मंडल आयोग स्थापन झाला आणि मंडल आयोगाने राजकीय आरक्षण दिलं, त्यानंतर मराठा समाजाने आपल्या आंदोलनाची दिशा बदलून सामाजिक मागासलेपणावर आरक्षण मागायला सुरुवात केली आणि त्याच्या आधाराने OBC मध्ये येऊन राजकीय सत्ता त्यांच्या हातात कशी राहील याचा ते प्रयत्न करत आहेत. परंतु कोणत्याही प्रकारे ज्यांच्या हातामध्ये बँका आहेत, ज्यांच्या हातामध्ये शिक्षण संस्था आहेत, ज्यांच्या हातामध्ये कारखाने आहेत, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, राजकीय सत्ता आहे, अशा कुठल्याही सत्ताधारी समाजामध्ये OBC मध्ये येऊन आरक्षण मिळणं हे संविधानही सांगत नाही आणि संविधानाच्या मूळ चौकटीला हा बाधा देणारा विषय आहे. त्याच्यामुळे जसं आदरणीय प्रकाश अण्णांनी सांगितलं की संभाजीराजेंनी जो अभ्यास सुरू केलेला आहे तो अभ्यास त्यांनी कितीही केला तरी तो अभ्यास शेवटी येऊन संविधानापर्यंत येणार आहे, ज्याच्यात ते नक्कीच नापास होणार आहेत. अण्णा,
अण्णा भुजबळ साहेबांसारखे मंत्री असताना त्याच्यात OBCचे तर का पाठपुरावा केला जात नाही?
हरिभाऊ राठोड यांनी जे आपल्यासोबत असायचे, की आपण सांगता की मराठ्यांना ओबीसी मध्ये हे करू नये, पण हरिभाऊ राठोड यांनी वाशीमध्ये जी बैठक झालेली मराठा समाजाची तिथेही गेलेली, आजही बैठकीला गेलेले आहेत आणि देता येईल अशी एक भूमिका आपल्यासोबतच असणारे
आजही सुरू आहे. आजही YB चव्हाणला एक बैठक.
एक महिन्याची असं सांगितलं.
ओबीसीचे नेते मांडतात.
नाही, हरिभाऊ राठोड यांची भूमिका जी आहे की OBC कॅटेगरीमधून मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, ही भूमिका जी आहे ही OBCच्या विरोधातली आहे. आणि परवाच OBCच्या 100 नेत्यांच्या बैठकीमध्ये त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे. ही भूमिका जी हरिभाऊ राठोड यांची आहे ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. कुठलाही OBC समाजाचा घटक असेल, भटकेमुक्त असेल किंवा बाराबुजर समाज असेल, कुठलाही समाज घटक त्यांच्या भूमिकेशी सहमत नाही. ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे आणि त्यामुळे त्यांच्या भूमिकेचा जो आहे OBCचा भूमिका म्हणून कृपया आपण कुणीही त्याला गृहीत धरू नये.
आणि भुजबळ साहेबांसारखे OBC नेते असताना सुद्धा का पाठपुरावा केला जात नाही?
भुजबळ साहेब हे प्रस्थापित एका पार्टीचे नेते आहेत. त्यांनी आतापर्यंत OBCसाठी खूप काम केलेलं आहे. आजसुद्धा मंत्रिमंडळाच्या उपसमिती बैठकीचे ते अध्यक्ष आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडून पूर्ण अपेक्षा आहे की आज ते नक्कीच आम्हाला न्याय देतील.
मराठा
आली तर मागं पुढं पाहणार नाही. या ठिकाणी धोबी समाज नेते या ठिकाणी आहेत, धोपाटलं घेऊन रस्त्यावर आंदोलन धोबी समाज केल्याशिवाय राहणार नाही. आमचे नाभिक बांधव आहेत, वस्तारे घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे आंदोलन या महाराष्ट्रानं कधी पाहिलेलं नाही. कदाचित आमचे नाभिक बांधव दाढ्या बंद करायचं आंदोलन सुद्धा करतील. आणि म्हणून शासनाला आमच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये आमचा इशारा आहे की आजची जी कॅबिनेट कमिटी जी आहे, उपसमिती जी आहे, या उपसमितीमध्ये ही महाज्योती जी आहे, महाज्योतीला सुद्धा तुम्ही या ठिकाणी स्वायत्तता दिली गेली पाहिजे. सारथीला स्वायत्तता, महाज्योतीला का नाही? एकाच वेळी दोन्ही दोन्ही द्यायला पाहिजे होते ना. हे अशा प्रकारे हे दुजाभाव जो हे महाराष्ट्रात करताय याचा आम्ही निषेध करत आहोत. आणि जे मराठा समाजाला तेच OBCला एवढंच आमचं मागणं आहे. आणि हे मागणं जर मान्य नाही झालं तर या रस्त्यावरचा संघर्ष जो आहे तो अटळ आहे. त्याची संपूर्ण जबाबदारी जी आहे ती maharashtra शासनावरती आल्याशिवाय राहणार नाही. समाजाला जे काय मिळतंय त्याच्यात आम्हाला समाधान आहे. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की त्यांना तुम्ही देत असाल तर मग आम्हाला उपाशी का ठेवताय? आम्हाला निधी दिला पाहिजे. ही लेकरं महाराष्ट्राची नाहीत का? ही सवतीची आहेत का?
तुम्ही
त्यांना तुम्ही निधी देता. तुम्ही कोरोनासाठी तुमच्या ह्याच्या खडखडाट आहे सिव्हिलमध्ये, पण मराठ्यांना निधी द्यायचा म्हटलं तर 5 मिनिटामध्ये अजितदादा 8 कोटीचा निधी देतात, घोषित करतात, वितरित करतात. पण या ठिकाणी OBCसाठी जी महाज्योती जी आहे तिच्यासाठी मात्र निधी देण्यासाठी अजितदादा वेळच नाही आहे. म्हणजे हा जो दुजाभाव महाराष्ट्रामध्ये सुरू आहे त्याचा आम्ही निषेध करत आहे की जो न्याय तुम्ही मराठा समाजाला देत आहे तोच न्याय तुम्ही ह्या मागासमध्ये का देत नाही आहे, हा आमचा प्रश्न आहे.